दैवत समजून तुम्ही तुम्ही तसं का बोलला सांगा तर. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा तुम्हाला काय वाटतं का ना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलता तुम्ही एकेरी भाषेत का बोलला तुम्ही?
जय. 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 लाख मराठा.
तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनी एकेरी भाषेत का बोलला? त्याचं उत्तर द्या आम्हाला. तुम्ही उत्तर द्या, माफी मागा. तुम्ही जागेवर माफी मागितली पाहिजे. छत्रपती महाराजांबद्दल तुम्ही एकेरी भाषेत का बोलला सांगा. छत्रपती तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना एकेरी भाषेत बोलता बोलता तुम्ही सांगा. तुम्ही तुम्ही एकेरी भाषेत महाराजांना का बोलला ते सांगा. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की का बोलला तुम्ही सांगा मला.
जय. जय. जय.
तुम्ही महाराजांबद्दल का बोलला सांगा फक्त एकेरी भाषेत. त्याचं उत्तर द्या आम्हाला, उत्तर पाहिजे.
का नाही बोललो हो, ऐका माग माफ होता.
तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना का बोलला एकेरी भाषेत? उत्तर द्या पहिल्यांदा.
ऐका, अजिबात नाही.
बोललाय तुम्ही, तुम्ही नाही मग तुमचा व्हिडिओ माझ्याकडं.
असं ऐका, ऐका, ऐकून घ्या जरा.
काय ऐकून घ्यायचं? तुम्ही का बोलला सांगा.
कशाचं बरं?
उत्तर द्या, इकडे या. तुम्ही का बोलला सांगा फक्त. तुम्ही शिवाजी महाराजांबद्दल बोलताय एकेरी भाषेत. महाराष्ट्र राज्याचा आपला आराध्य दैवत त्यांच्याविषयी तुम्ही एकेरी भाषेत बोलताय काय?
असं नाही, असं असं नाही, असं नाही. ती तुम्हाला चुकून गैरसमज झालाय.
गुरुचा ना तुम्ही सांगा का बोलला ते सांगा पहिल्यांदा.
अहो, ऐकून तर घ्या की.
ऐकून घ्यायचं काय? महाराजांबद्दल बोलल्यानंतर ऐकून घेऊ का आम्ही? तुम्ही कोण घेताल का ऐकून महाराजांबद्दल बोलल्यानंतर?
अजिबात नाही, अजिबात नाही. तुमचा चुकीचा गैरसमज झालाय, चुकीचा गैरसमज झालाय.
तुम्ही घेताल पाहिजे सांगा मला. काय चुकीचं करतो? आमच्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला व्हिडिओ बघायचा काय बोलले ते?
महाराज ही सगळ्याच दैवत आहे, सगळ्याचं दैवत आहे.
तुम्ही बोलला का नाही एवढा साहेब?
ऐका, महाराज सगळ्या महाराष्ट्राचं दैवत आहे.
हा, मग तुम्ही एक शिवाजी पुतळा काय समजायचं आम्ही?
आणि असं असं नाही.
शिवाजी पुतळा म्हणजे काय समजायचं?
ऐका, ऐका, तिथं मी शिवाजी महाराजाचा पुतळा
काय वर महाराज म्हणायला तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला लाज वाटते का सांगा महाराज म्हणायला?
बोलू नका.
मग कसं बोलला तुम्ही?
ऐका, ऐका, असं बोलू नका.
बोलताना तुम्हाला लाज वाटली नाही का?
ऐका, नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तुम्हाला लाज वाटली नाही का? मला सांगा, तुम्हाला लाज वाटली नाही का महाराजांबद्दल बोलायला? मग का तुम्ही बोलला ते सांगा, उत्तर द्या आम्हाला. अपेक्षित उत्तर आहे तुमच्याकडनं आम्हाला. तुम्ही का बोलायचं उत्तर द्या आम्हाला.
अरे, चुकून जरी झालं असलं, ऐका, तरी आम्ही जी गैरसमज माफी मागतो.
हा
महाराजाला मी तसं बोललेलं नाही.
घे रे पुढं घे.
ऐकून घ्या, ऐका की तुम्ही काय बोललो.
बोला, तुम्ही बोललाय का नाही सांगा फक्त. तुम्ही महाराजांबद्दल बोललाय का नाही सांगा.
मी काय म्हणलं, मी काय म्हणलं ते ऐकून घ्यावं तुम्ही नीट.
तुम्ही महाराजांबद्दल बोललाय का नाही सांगा ते पहिल्यांदा ते बोला. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करतात साहेब, याचा अर्थ काय समजायचा आम्ही?
असं नाही, नाही, असं नाही. नीट नीट ऐकून घ्या, नीट ऐकून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला यांनी, नाही केला काय?
अजिबात नाही.
आमच्याकडे व्हिडिओ आहे, साहेबांना दाखवतो ना आम्ही व्हिडिओ.
ऐकून ऐकून घ्यावं तुम्ही, ऐकून घ्या, नीट नीट ऐकून घ्या.
तुम्ही का बोलला सांगा फक्त.
तुम्ही.
ऐका.